वरोरा तालुक्यातील अनेक बुथवर घडला धक्कादायक प्रकार. मतदार यादीतील चुकांमुळे शेकडो मतदार मतदानापासून वंचित. लोकसभा निवडणूक 2024च्या निवडणुकीची पहिल्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया तुरळक घटना वगळता शांततेत सुव्यवस्थेत पार पडली. सदर निवडणुकीत प्रशासनातर्फे गेल्या काही दिवसांपासून मतदारांनी 100% मतदान करावे याकरता विविध उपक्रम राबविले. परंतु जेव्हा या लोकशाहीच्या राष्ट्रीय उत्सवाला प्रत्यक्षात सुरुवात झाली तेव्हा या मतदान प्रक्रियेत सहभागी होण्यासाठी मतदार आपल्या बूथवर गेले असता तेव्हा त्यांची नावे मतदार यादीतून गहाळ झाली असल्याचे आढळले. तर काही कुटुंबातील व्यक्तींची नावे शहराचे रहिवासी असेल तर त्यांची नावे ग्रामीण भागातील मतदार यादीत आणि ग्रामीण भागातील मतदार असतील तर त्यांची नावे शहरातील मतदार यादीत समाविष्ट केले असल्याचे आढळून आले. त्यामुळे अनेक मतदारांची नावे शोधताना तारांबळ उडाली. या घटनामुळे अनेक मतदारांना मनस्ताप सहन करावा लागला. मतदानासारख्या आपल्या मूलभूत हक्कापासून वंचित राहिल्यामुळे मतदारांनी संताप व्यक्त केला. या घटनांमुळे अनेक मतदारांना आल्या पावली मतदान न करता माघारी परत जावे लागले. अशा प्रकार शहरी तसेच ग्रामीण भागात अनेक बूथवर पाहावयास मिळाला. या पार्श्वभूमीवर बोर्डा येथील ग्रामपंचायत सदस्य उमेश देशमुख तसेच सामाजिक कार्यकर्ते प्रशांत ताजणे तसेच काही महिलांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करीत मतदार यादीतील या सावळ्या गोंधळाची आम्ही निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार असून दोषींवर कारवाई करण्याची मागणी करणार असल्याचे म्हटले आहे.
संपतच आलेली आहे. परंतु आज या निवडणुकीमध्ये म्हणजे बऱ्याचशा इथं समस्यांना लोकांना तोंड द्यावं लागलं आहे. खूप म्हणजे बऱ्याचशा लोकांचे नावं जे आहे ते डिलीटेड दाखवत होते. ते म्हणजे त्यांच्याजवळ मतदान कार्ड असूनसुद्धा इथं डिलेटेड दाखवत असल्यामुळे ते नाव लिस्टमध्ये देत होते, दिसत होते पण डिलेट दाखवत होते. आणि आतमध्ये त्यांच्या ज्या बूथवर जे अधिकारी आहे त्यांच्या लिस्टमध्ये त्यांचं नाव डिलेटेड असल्यामुळे त्यांनी त्यांना मतदान करण्यास नकार दिला. त्यामुळे ते परत त्यांना घरी वंचित राहिले आणि त्यांना परत घरी जावं लागलं आणि ते मतदान करू शकले नाही.
मतदानापासून वंचित राहिले.
जेव्हा की लोकशाहीमध्ये म्हणजे आधी जो राजा आहे तो राणीच्या पोटातून जन्माला येत होता. आज या निवडणुकीच्या माध्यमातून, लोकशाहीच्या माध्यमातून मतदानाच्या रूपाने इथे राजाचा जन्म होतो समजा, किंवा राजा बनला जातो. आणि त्या प्रक्रियेपासूनच बरेचसे लोक, त्याच्यानंतर काही लोकांपाशी मतदान कार्ड असून माझ्याकडे सुद्धा आले, मी पण पुष्कळ शोध घेतला, परंतु त्यांचं नाव कुठंच मिळत नव्हतं. बरेचसे असे झाले का इथे बोर्ड्यामध्ये राहणाऱ्या लोकांचे वरोऱ्यामध्ये नाव किंवा वरोऱ्यातले नाव किंवा, आणि आम्ही ऑनलाईन किंवा ॲपद्वारे पण शोधलं, पण काही लोकांपाशी कार्ड आहे, सर्व आहे, पण त्यांचे नाव कुठेच नाही, गहाळ झाले. तर अशा स्वरूपाने आणि काही लोकं तर येऊन इकडे तिकडे सर्व बूथवर फिरून परत घरी गेले आणि वंचित राहिले, मतदान करू शकले नाही. तर याच्यामुळे लोकांच्या मनामध्ये प्रशासनाविषयी किंवा इलेक्शन कमिशनविषयी आज एक संशयाची भूमिका संशय निर्माण होत आहे लोकांच्या, का हे एक बुद्धिपुरस्पर केलेलं कोणतं षडयंत्र तर नाही किंवा कोणतं जो आपला सत्ताधारी वर्ग आहे याच्याकडून कोणतं काही हे गहाळ करण्याचं किंवा लोकांचं मतदान कमी करण्याविषयी, अशामुळे लोकांमध्ये पुष्कळ काही संभ्रम तयार झालेला आहे आणि लोकांमध्ये खूप रोष.
रोष व्यक्त कर. काही रोष सुद्धा आहे, संभ्रमात आहे त्याच्यामुळे
बरं आहे का आपला हा एरिया, आमचा आपला जो भाग आहे हा खूप शांतताप्रिय आहे आणि शांत लोकं इथे आहे, त्याच्यामुळे लोकांनी असं कोणते नाही तर हां, अन्यथा जर UP बिहारसारख्या ठिकाणी तर असे कोणत्या घटना झाल्या असत्या तर व्हायलन्स होऊन म्हणजे खूप मोठ्या काही घटना घडल्या असत्या.
शांतताप्रिय आहे, अन्यथा व्हायलन्स झालं असतं.
तर याकडे अशा प्रशासनानं आजपर्यंत मतदानाची टक्केवारी वाढवासाठी पुष्कळ प्रयत्न केले, पुष्कळ उपक्रम राबवले आणि खूप काही केलं, पण त्याच्यामध्ये सपशेल अपयशी ठरत आहे प्रशासन प्रत्येक वेळे.
उपक्रम राबवले.
तर अपयशी ठरत आहे की
नेमकी या संदर्भात तुमचं काय मागणी आहे?
या संदर्भात म्हणजे या सर्व याच्यावर म्हणजे पूर्ण काम करून म्हणजे मतदाराला अशा प्रकारचा मानसिक त्रास व्हायला नाही पाहिजे आणि तो सहज मतदान करू शकला पाहिजे. असे जर मतदार वंचित राहत असेल तर हे लोकशाहीला एक घातक आहे आणि धोका एक तयार झालेला आहे.
घातक आहे. यासोबतच परत आमच्यासोबत काही मतदार जोडलेले आहेत, त्यांची काय प्रतिक्रिया आपण जाणणार आहोत. काय सांगाल तुम्ही?
आज या लोकशाहीच्या राष्ट्रीय उत्सवात आम्ही मोठ्या उत्साहाने सहभागी झालो आणि मतदानाचा हक्क बजावण्यासाठी जेव्हा इथे आलो तेव्हा आम्हाला माहीत पडलं की माझं वोटिंग दुसऱ्या बूथवर, माझ्या पत्नीचं इथं, माझ्या वडिलाचं दुसरीकडं, म्हणजे भरपूर संभ्रम निर्माण झाला. मग आम्ही नेमकं जाव कुठं, त्याच्यामुळे कसं भरपूर मनस्ताप झाला आम्हाला का वोटिंग. आणि यांनी निवडणूक आयोग मोठ्या उत्साहाने सांगते की 100% मतदान झालं पाहिजे, मतदान झालं पाहिजे, पण त्यासाठी कुठंतरी याला खीळ बसली असं वाटतंय.
धन्यवाद सर. या ठिकाणी बघू शकतो की इलेक्शन आयोग आणि प्रशासनातर्फे मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी विविध गेल्या काही दिवसापासून उपक्रम राबवले, परंतु या ठिकाणी हे उपक्रम कुठेतरी सपशेल फेल ठरले असा आरोप येथील मतदारांकडून होतोय. या ठिकाणी मी हितेश राजनिरे, Maharashtra News, वरोरा.
बोलू.
बोला बोला, काय सांगाल मॅडम, या ठिकाणी तुम्ही वोटिंग करण्यासाठी आल्या होतात आणि तुम्ही मतदान न करता?
खूप त्रास झाला, खूप त्रास झाला. या शाळेत नेहमी आम्ही वोटिंग करत होतो आणि आता आल्यानंतर ते लोक म्हणत आहे का आनंदमध्ये जा ॲग्रिकल्चरमध्ये, तर आम्हाला त्रास नाही होत का?
हां हां हं, हं, हं,
आम्ही मुलांना सोडून घरी आलो, घरी कोणीच नाही, आमच्या मिस्टरची ड्युटी लावून टाकली तुम्ही, तर आम्ही गाडी घेऊन का सेंटर शोधत बसावं का?
हं, हं,
आणि आम्हाला वोट टाकायचंच आहे ना, ते आमचं कर्तव्य आहे.
हं, हं.
हां, मग कोणाला निवडून आणायचं जे आहे, लोकशाही आहे, आम्हाला करावंच लागेल ना, आमचं कर्तव्य आहे, भागच आहे. तर आता आम्हाला किती त्रास होईल, आता अर्धे लोक देत आहे, अर्धे लोक नाही देत आहे, किती त्रास होत आहे आम्हाला सांगा ना.
याविषयी तुमचं काय मत आहे? मग
काही नाही, प्रसा याच्यानंतर कमीत कमी व्यवस्था तर बरोबर केली पाहिजे, घरात चिठ्ठी आणून द्यायला पाहिजे, नेमकं आम्हाला सेंटर माहीत पाहिजे बायांना, नाही का?
काय मागणी आहे, असा जो मनस्ताप होत आहे? हं, हं.
माणसं राहिले तर शोधून काढतात, बायांना का करणार आहे? आणि आता नवरा बायकोंचं असं लावून टाकलं की एक इकडे देत आहे, एक तिकडे देत आहे, तर माणूस देत आहे, बाई नाही देत आहे, असंच होते ना. किती लोकांचं मत वाया गेलं आता तुम्ही विचार करा. भरपूर लोक आता सेंटर कोण शोधत बसन म्हणते, कुठं ॲग्रिकल्चरमध्ये जाणार आहे आता मग?
प्रतिनिधी हितेश राजणहिरे, वरोरा, चंद्रपूर.